वतीने आज समाज स्नेह पुरस्कार आज या ठिकाणी मला दिला आए। आए तो मी नम्रपणे स्वीकार केलेला आहे खरं म्हणजे कार्यकर्त्याचा हा सन्मान आहे आणि म्हणून तळागाळामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही समर्पित केलेला आहे अतिशय समर्पित भावनेने काम केल्यानंतर अशा प्रकारचे पुरस्कार मिळतात आणि म्हणून मी त्यांनी ब्राह्मण सेवा संघाचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवादही देतो बाई शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या मदतीचा स्टेटस काय आहे सण आधी आठवड्यावर आलाय शेतकऱ्यांना वाऱ्यावर आमचं माहिती सरकार सोडणार नाही शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही हे मी सांगितलं होतं आणि तो शब्द आम्ही पाळलेला आहे मुख्यमंत्री स्वतः मी अजितदादा आम्ही निर्णय घेतला आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं दिवाळीपूर्वी त्याच्यातले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातील आणि बिलकुल त्यामध्ये शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही हा जो शब्द आम्ही दिलेला आहे देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की त्यांच्या बॉसला त्यांची कंप्लेंट करू दंगेकरांची माझं बोलणं झालेलं आहे दंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको पण पण त्यांनी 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 जे त्यांनी जे सांगितलं हां की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे हां सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कुठलाही त्रास होता कामा नये पुण्यामध्ये मुली बाळी नागरिक निर्भयपणे त्यांना फिरता आलं पाहिजे कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही गुन्हेगार कोणी असू द्या त्याला पाठीशी घातलं जाणार नाही आणि पुणेकर जनतेला ज्या अपेक्षा आहे या ठिकाणी गुन्हेगारी मुक्त पुणे याप्रमाणे धंगेकरांचं देखील तेच म्हणणं होतं आणि म्हणून शेवटी आम्ही सरकार म्हणून कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे सर्वसामान्य नागरिकाला कुठलाही भय वा वाटता कामा नये भीती वाटता कामा नये अशा प्रकारची अपेक्षा त्यांची आहे म्हणून या ठिकाणी पोलीस आयुक्तांशी देखील माझी चर्चा झालेली आहे कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घातलं जाणार नाही कुठल्याही गुन्हेगाराला माफ केलं जाणार अमितेश कुमार ते कुठेतरी कमी पडतात असं वाटतं का आल्यानंतर त्यांनी एकदम डॅशिंग मध्ये या सगळ्या गुंडांची परेड काढली मात्र आता कुठेतरी फेल ठरत आहेत ते बिलकुल यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस करतायत मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता आहे आणि गृह विभाग पूर्णपणे सक्षमपणे या ठिकाणी जे गुंडागर्दी करतील जे इथे बळाचा वापर करतील लोकांना भयभीत करण्याचं काम करतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल कोणालाही सोडलं जाणार नाही